सद्गुरुनाथ महाराज की जय. आज आपण पाहणार आहोत भगवंताला प्रदक्षिणा कशी करायची, त्याचा लाभ काय, त्यातून काय काय फायदा आपल्याला होतो ते आपण पाहणार आहोत. प्रगतम दक्षिणा मिती प्रदक्षिणा. आपल्या दक्षिण बाजूने म्हणजे उजव्या बाजूने उजवा अंग वळून जी प्रदक्षिणा केली जाते, फिरलं जातं देवतेभोवती, त्याला प्रदक्षिणा असं म्हटलं जातं. जे गमन केलं जातं, आपले उजवे अंग देवाकडे करून नाम घेत भगवंताभोवती फिरणं आणि ते चालत असताना मंद मंद पावलं आपल्याला टाकायची असतात. ज्याप्रमाणे एखादी गर्भवती स्त्री किंवा पाण्याचा भरलेला हंडा घेऊन चालणारी स्त्री असते, त्याप्रमाणे आपल्याला त्या प्रदक्षिणा करायला सांगितलेल्या आहेत. समजा प्रदक्षिणा सुरू केली तर ती पुन्हा देवतेजवळ आल्यानंतर आपण एक नमस्कार करायचा, अशी एक प्रदक्षिणा होते. बहुतेक वेळा असं पाहायला मिळतं, गर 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 फिरणं चालू असतं. खरं तर देवतेसमोरून एक प्रदक्षिणा केली की पुन्हा देवतेसमोर आलं की एक नमस्कार करायचा, म्हणजे झाली एक प्रदक्षिणा. आता प्रदक्षिणा करत असताना काय काय शुद्ध होतं? देहाची शुद्धी होते, बुद्धीची शुद्धी होते, चित्ताची शुद्धी होते, वाणीची शुद्धी होते. देहाची शुद्धी कशी होते? तर पायाने चालत असतो की नाही, त्यामुळे एक प्रकारचा व्यायाम घडतो, प्रदक्षिणेत चालत असतो, त्यामुळे देह शुद्ध होतो. मग दुसरी शुद्धी बुद्धीची होते का? तर जेव्हा आपण प्रदक्षिणा करत असतो तेव्हा अंतःकरणामध्ये नामस्मरण चालू असतं, उपास्य देवतेचं चिंतन, उपास्य देवतेचं स्मरण. त्यामुळे होतं काय, जे काही लौकिक विचार असतात प्रापंचिक, ते सगळे आपोआप हळूहळू कमी झालेले असतात. बुद्धी शुद्ध होत जात असते, काम क्रोध सर्व प्रकारचे विकार हळूहळू कमी झालेले असतात. आणि कमी विचार होणं आणि शुद्ध विचार येणं, ह्याचप्रमाणे आपण संख्या मोजत असतो किती प्रदक्षिणा झाल्या, त्यामुळे ती संख्या मोजत असताना एक चांगला गोष्ट घडते, ती म्हणजे काय, तर त्या संख्येकडे लक्ष असतं, त्या नामाकडे लक्ष असतं. त्यामुळे प्रपंचामध्ये असणाऱ्या सर्व विचारांचा विसर पडतो आणि पारमार्थिक विचार येत असतो. अशामुळे हळूहळू बुद्धी शुद्ध होत असते. आणि त्यातून महत्त्वाचं काय, तर औदासीन्य निघून जातं, मालिन्य निघून जात असतं. अशा प्रकारे चित्तशुद्धी होते. दुसरी शुद्धी कशाची होते, तर वाणीची शुद्धी असते. कारण जेव्हा आपण प्रदक्षिणा करत असतो तेव्हा मंत्र म्हणत असतो, त्यामुळे आपोआप वाणीला शुद्धता येत असते, हे अखंड नाम घडत असतं. अशा प्रकारे प्रदक्षिणा करत असताना देहाची, बुद्धीची, चित्ताची, वाणीची शुद्धी होत असते. मग किती प्रदक्षिणा करायच्या, तर देवीच्या मंदिरात गेल्यानंतर देवीला एक प्रदक्षिणा करायला हवी. सूर्याच्या मंदिरामध्ये सूर्याला 7 प्रदक्षिणा कराव्या असा प्रघात आहे, तर गणपतीला 3 प्रदक्षिणा कराव्यात, विष्णूला 4 प्रदक्षिणा कराव्यात आणि शिवास अर्धी प्रदक्षिणा करावी. अशा प्रकारे प्रदक्षिणेला महत्त्व देण्यात आले. प्रत्येक पावलांगी आपण जे काही 7 जन्म पाप केली असतील ती सर्व प्रत्येक पावलांगी निघून जात असतात. म्हणून प्रदक्षिणेचं विशेष महत्त्व सांगितलंय. ज्याप्रमाणे आपण विद्युत लहरी पाहतो त्याप्रमाणे विद्युत लहरीप्रमाणेच भगवंताच्या सात्विक लहरी प्रदक्षिणा करत असताना आपल्या अंगामध्ये, आपल्या चित्तामध्ये येत असतात. म्हणून प्रदक्षिणेला विशेष महत्त्व सांगितलेलं आहे. प्रदक्षिणेचे पुन्हा वेगवेगळे प्रकारसुद्धा असतात. मंदिराच्या प्रदक्षिणा वेगळ्या, नगर प्रदक्षिणा वेगळी असते. त्याचप्रमाणे आपण वृक्षांना प्रदक्षिणा करत असतो त्या वेगळ्या असतात. अशा वेगळ्या प्रकारचे प्रदक्षिणेचे प्रकारसुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. अशा प्रकारे ही प्रदक्षिणेचं महत्त्व शास्त्रात सांगितलेलं आहे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.